हा असल बेवडा आली आपली इथं.
बोलताना.
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ता सकाळचे वाजलेत पावणे सात वाजलेत. आता आम्ही जायला निघतोय. त्या साईडला दादा बघा, दादा टेम्पो घेऊन जाईल, स्कूटी. चला हे बघा आपला दादा गाडीच्या समोरच पळतोय. तिथं पोहोचलोय आता. तर सकाळ सकाळी आपला विठ्ठल भाई भेटला. विठ्ठल भाई काय बोलतोय, कुठे चाललाय? सर आत्ताच दुकानावरती पोहोचलो आणि पोहोचल्या पोहोचल्या पहिलं फळा धुवून घेतला, कारण की आम्ही जरा लेट झालो ना. पहिला फळा धुतो बाबा, आई लय डेंजर आहे. फळा धुतलेला दिसला नाही ना तर आई लय डेंजर काम करतं. तर चला फळा वगैरे तर धुवून घेतलाय. आता सर्व या साईडला बघा झाडू मारायचं बाकी आहे, तर सगळं झाडू वगैरे मारून घेऊ, नंतर बघू. त्या साईडला पण बाकी आहे. हे बघा इथे पण कचरा आहे, इथे पण झाडू वगैरे मारून सर्व साफसफाई करून ठेवू.
मध्ये मावरा ते जाम आलेला आहे, बराच मावरा आहे, दोन पाट्या, बरंच बोसक हळलेले आहेत. चला आता पहिले उतरून जाऊ. बराच मावरा मग तुम्हाला दाखवता क मावरा आहे क नाही, किती मोठ्या मोठ्या वावी आणलेल्या आहेत. चला या.
ना वाई जाम मोठे आणलं नाही.
मोठ्या आणल्या ना, आणल्या का?
तर गाई सर्व मावरा वगैरे लावून झालेला आहे. या साईडला बघा मोठ्या सुरमई आहेत, या साईडला बघा व्हाईट पापलेट आहेत आणि या साईडला जिताड आहे, या साईडला बारकी पापलेट आहेत, हे बघू शकता तुम्ही. या साईडला खापरी पापलेट आहे, या साईडला हलवा आहे, मोठा हलवा डेंजर आहे. आणि या साईडला जवला आहे, या साईडला मोठे खापरी पापलेट आहेत. आईने या समुद्रातल्या चिंबोऱ्या आणल्यात. या साईडला माकल्या आहेत, या साईडला काली मच्छी, सॉरी या साईडला काळा मासा आहे, या साईडला बागर, या साईडला बोंबील, या साईडला मांदेली. पोचे आहेत मस्त मोठे मोठे. कोलबी आहे, व्हाईट कोलबी मस्त, साईज छोटी आहे पण कोलबी एक, एकदम ताजी आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघा टाटात गाबोल किती भारी आहे, चमकतोय. मुन्ना आलाय बघा.
ओ बोला.
क्या बोलता भाई?
कुछ नहीं भाई, बोलता बकरा काटा, वजन किया, अभी चला आया, अभी बेचेंगे जाके.
हा बाबू अच्छे से झाडू मार जरा.
हमारे इधर भी मारना भाई, अच्छे से अच्छे से मार जरा.
मस्त केक वा.
मस्त आहे, मस्त खोकला पण मस्त मस्त येत, भारी भारी वाला खोकला येत.
अरे देवा देवा, बंदी वाट नाही.
<laughs>
एक भारी पण
एक बारी मला पण दे ना. किती रुपयाचा? अरे हे मॉल मध्ये असं इकाला असताना ना रे, बघले ना
चॉकलेट जवळ ना मस्त.
का? ए बाबा बाबा लय गोड.
गोर या वरची कॅडबरी म्हणून.
हो मला नको, तूच खा. ए पारली पारली उचल. तिघांना तीन आणल्या, एक दोन आणि तिसरी तीन.
काय
<laughs> खोल खोल खोल,
नाही बोललं
पॅकिंगच तशी आहे. खोल ना, काय तो ताकदच नाही तुला,
पॅकिंग नाही चेप टाकायचं नाही. नाही बोललं रे, नाही बोलत.
काही कामाचा नाही असतो.
कामात ना हात लाल झाले खोलून. राज
हा ए
राज
घे खोल खोल लवकर. हा असल बेवडा आली आपली इथं.
खोलताना
<laughs>
रुकना, खोलता.
चालबाजी करते का चालबाजी?
बेवड्याची दारू कमी पडली का रे तुझी? हा
कौन था, कौन था वो?
जो बनाने वाला था उसने साला कुछ किया ही नहीं.
अभी खोल के लाता मैं, दो मिनट में.
आता काय कापून आणशील ते आम्हाला पण येतं कापता, तुला खोलाची होती.
वाजलेत दहा वाजलेत, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे आपला. आणि दादा नाही लवकर गेलेत, माझं जरा काम होतं ना, मी ते केलंय तर झालंय आता. तर आपला ब्लॉग इथेच थांबवतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपले आता लवकरच एक हजार सबस्क्रायबर होणार आहेत, तर तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.